राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी दिनांक 28 जून रोजी विधानसभेत मांडलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पात शेतकरी ग्रामीण जनतेला दिलासा देणारा अर्थसंकल्प तयार केला आहे. राज्यातील 44,06,000 शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज देण्याची घोषणा करत अर्थमंत्री पवार यांनी राज्यातील शेतकऱ्यांना आधार दिला आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील विकासासाठी आवश्यक योजनांवर भरघोस निधी जाहीर करत अर्थसंकल्पात ग्रामीण भागातील जनतेला देखील प्राधान्य दिल्याचे दिसून येते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले सिंचन प्रकल्पाला या अर्थसंकल्पातून अजित पवार यांनी मोठा निधी दिला आहे. अपूर्ण सिंचन प्रकल्पासाठी विशेष मोहीम राबविण्याचे जाहीर करत अर्थसंकल्पात 108 प्रकल्पांना सुधारित मान्यता दिली आहे. येत्या 2 वर्षात 3,65,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येईल, असा दावा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केला आहे. राज्यातील 44,06,000 शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना 7.5 AP पर्यंतच्या पंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे. त्याचप्रमाणे सौर ऊर्जा योजनेच्या अंमलबजावणी करून सर्व कृषी फीडर सौर ऊर्जेवर आणण्यात येणार आहेत. सरकारने 8.5 लाख सौर ऊर्जा पंप मंजूर केले असून मागेल त्याला पंप मिळणार आहे. दुर्गम भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. तसेच दुधाला 5 रुपये अनुदान, यामध्ये पशुसंवर्धन, पशुखाद्य उत्पादन, दुग्ध उत्पादन, नवीन उद्योजक तयार व्हावेत म्हणून यांना देखील प्रोत्साहन दिले आहे. ग्रामीण भागात दुग्ध व्यवसाय सध्या अडचणीत जात असल्याची जाणीव अजितदादा यांना चांगल्या प्रकारे असल्याने त्यांनी गायच्या दुधाचे 5 रुपये अनुदान सुरू होण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय दूध उत्पादकांना दिलासा देणारा आहे. त्याचप्रमाणे गायीची दुधाचा प्रश्न सोडविणारा आहे. कापूस सोयाबीनला 5,000चे अनुदान. कापूस व सोयाबीनचे भाव पडल्याने कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देत सरकारने दिलासा दिला आहे. त्याचप्रमाणे सरकारने नैसर्गिक आपत्ती होणाऱ्या कृषी नुकसानीच्या भर करण्यासाठी ई पंचनामा प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यांच्या नुकसान भरपाईत मोठी वाढ. राज्यातील वन्य क्षेत्रात वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या हल्ल्या मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तींच्या नातेवाईकांना नुकसान भरपाईपोटी 20 लाखाची रक्कम वाढवून 25 लाख केली आहे. तर जखमींना 50,000पासून 7 लाखापर्यंत.